प्रत्येक व्यक्तीला असे वाटत असते की आपल्या जीवनामध्ये आनंद आणि शांती असावी. तर या जीवनामध्ये आनंद आणि शांती मिळवण्यासाठी गौतम बुद्धांनी 8 तत्त्वे सांगितली आहे. तर ती तत्त्वे कोणती आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. प्रत्येक माणसाची ही इच्छा असते की त्याला पैसा, प्रतिष्ठा, ऐश्वर, संपत्ती, पद हे त्याच्या जीवनामध्ये आवश्यक असते आणि हे सर्व मिळविण्यासाठी आनंद आणि शांती जीवनामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे. भगवान बुद्धांनी जी 8 तत्त्वे सांगितली आहे ती जर आपण आचरणात आणली तर त्याची आपल्याला खूप मदत होते आणि मलासुद्धा याचा अनुभव आलेला आहे आणि याची मदत झालेली आहे. तर ती 8 तत्त्वे कोणती आहेत ते बघूया. तर पहिलं आहे योग्य दृष्टिकोन, राईट व्ह्यू. जगण्याची योग्य दृष्टी आणि दृष्टिकोन असणे अतिशय आवश्यक आहे. आपल्याला जे दुःख आहे त्या दुःखाचं मूळ काय आहे ते जर आपण शोधून काढलं तर ते दुःख आपलं कमी होऊ शकतं आणि आपल्याला जीवनामध्ये शांती मिळू शकते. दुसरं तत्व आहे योग्य आकांक्षा, राईट इंटेन्शन. सकारात्मक विचार करणे, नकारात्मक विचार टाळणे, नकारात्मक विचार ज्यांचे असेल अशा लोकांसोबत राहणेही टाळणे आणि आपल्यामध्ये जे सकारात्मक पॉईंट्स असतात, जे सकारात्मक विचार असतात त्याला वाढविणे आणि आपल्या इच्छा ज्या असतात त्यामुळे मग त्या परिपूर्ण होतात. तिसरं आहे योग्य कृती, राईट ॲक्शन. नेहमी सत्य बोलणे आणि आपण कोणती कृती करत आहोत, जर आपल्यामध्ये सकारात्मक विचार असेल तर आपण सकारात्मक कृती करू शकतो. आपल्या भावना, आपले विचार याचा जर आपण म्हणजे आपल्या शरीरावर पूर्ण जो परिणाम होतो, म्हणून योग्य कृती करा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद आणि शांती मिळू शकते. चौथा पॉईंट आहे योग्य भाषण, राईट स्पीच. नेहमी सत्य बोलणे, खरे बोलणे, खोटे बोलणे टाळायचे, वाईट बोलणं टाळायचं. आपल्या बोलण्यामुळे जर इतरांना दुःख होत असेल तर अशी वाक्ये बोलायची नाहीत आणि असं बोलायचं की ज्यामुळे इतरांना आनंद होईल. आणि जर कोणी व्यक्ती तुमच्यासमोर बोलत असेल आणि त्यांच्या बोलण्याने जर तुम्हाला दुःख होत असेल, तुम्हाला झोप लागत नसेल तर अशा व्यक्तींसोबत राहणेसुद्धा आपण टाळायला पाहिजे. त्यामुळे काय होते की आपल्या जीवनामध्ये शांतता येते आणि आपलं जीवन हे आनंदी बनतं.
पाचवं तत्व आहे त्यांचं योग्य उपजीविका, राईट लाईव्हलीहूड. आपलं जे उदरनिर्वाहाचं साधन असतं ते आपण योग्य निवडलेलं असतं. कुणी सर्व्हिस करत असतं, तर कुणी बिझनेस करत असतं, तर कुणी मजुरी करत असतं. पण हे सर्व करत असताना याची आपल्याला स्वतःला तर मदत होत आहे, पण समाजाला सुद्धा याची मदत व्हायला पाहिजे. निसर्गाने जे आपल्याला दिलेलं आहे त्या नैसर्गिक संसाधनाचा आपण योग्य वापर करायला पाहिजे. म्हणजे आपली जी उपजीविका आहे, त्याचं जे साधन आहे, हे जर आपण योग्य निवडलं तर त्याचा आपल्याला तर फायदा होणारच, पण आपल्यासोबत समाजाला आणि आपल्या आजूबाजूच्या इतर लोकांनासुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. सहावं आहे योग्य प्रयत्न, राईट एफर्ट्स. नेहमी चांगले प्रयत्न करा. आता चांगले प्रयत्न करण्यासाठी तुमचे विचार चांगले असायला हवेत आणि तुमचे सकारात्मक विचार हे केव्हा येणार की जेव्हा तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या जे सकारात्मक विचार देणारे लोक आहेत त्यांच्यासोबत तुम्ही राहत असाल तर तुम्हाला तुमचे सकारात्मक विचार होतील. आणि म्हणून काय करायचं की म्हणजे काही लोकांना काय सवय असते की असं बोलताना टोमणे मारणे किंवा टॉन्टिंग करणे, तर अशा लोकांसोबत राहायचं नाही. आणि काय असतं की ज्या लोकांना अशी सवय असते टोमणे मारण्याची त्यांना लोक टाळतात आणि त्यांना टाळल्यामुळेही मग त्यांना दुःख होते. तर म्हणून त्यांनीसुद्धा हे असं टॉन्टिंग वगैरे करणं सोडून द्यायला पाहिजे. म्हणून तुम्ही योग्य कृती करण्यासाठी तुमचे विचार जर योग्य असेल तर तुमची कृती चांगली होते आणि कृती जर चांगली झाली तर मग काय होतं की तुम्हाला जीवनामध्ये आनंद आणि शांती हे मिळते. सातवं तत्व त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला योग्य सजगता, म्हणजे राईट माइंडफुलनेस. तर योग्य सजगता म्हणजे काय की आपल्या आत काय घडत आहे, आपल्या बाहेर काय घडत आहे, आपल्या आजूबाजूला काय घडत आहे हे जाणीवपूर्वक लक्षात ठेवणे. आपण काय बोलत आहो, कुणाला काय विचारत आहो, कुणाला काय सांगत आहो याचीसुद्धा आपण माहिती ठेवणे. म्हणजे एकंदरीत काय की तुमचं शरीर, तुमचे भावना, तुमचे विचार, तुमच्या संवेदना याची तुम्ही जाणीव ठेवायला पाहिजे. म्हणजे त्यामुळे काय होते की आपल्यामध्ये जागरूकता निर्माण करायला पाहिजे आणि समाजामध्ये काय घडत आहे, जगामध्ये काय घडामोडी होत आहेत याचीसुद्धा आपण जागरूकता ठेवायला पाहिजे. म्हणजे योग्य सजगता जर असेल तर आपलं जीवन हे अधिक आनंदी होतं. आणि आठवं तत्व आहे योग्य एकाग्रता.
Right concentration. जर आपल्याला आपलं मन एकाग्र करायचं असेल तर आपल्याला ध्यान करणे आवश्यक आहे. आणि तुमची ज्या एखादे म्हणजे कोणती जी शक्ती असते त्यावर तुमची श्रद्धा असेल किंवा कोणत्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही त्याचं ध्यान करा, नामस्मरण करा. तर त्यामुळे काय होईल की तुमचं मन हे एकाग्र होईल आणि मन एकाग्र झाल्यामुळे तुम्हाला जे कार्य करायचं आहे, जे काम करायचं आहे ते तुमचं वेळेत आणि चांगल्या पद्धतीने पार पडेल. आणि तुमचं कार्य चांगल्या पद्धतीने पार पडलं की तुम्हाला शांती मिळेल आणि शांती मिळाल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. तर भगवान बुद्धांची ही म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्ध, त्यांना शाक्यमुनी असं म्हणतात. तर त्यांनी आपल्याला ही जी 8 तत्त्वे सांगितलेली आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं हे आहे की क्षणात जगा, म्हणजे वर्तमानात तुम्ही जगा, भूतकाळाचा विचार सोडून द्या आणि भविष्याची चिंता करणंही सोडून द्या. म्हणजे लिव्ह इन मोमेंट्स, क्षणात तुम्ही जगा. आणि यांचे 8 तत्व जर आपण आपल्या जीवनामध्ये आचरणात आणले तर नक्कीच आपलं जीवन हे शांतिमय आणि आनंददायी होऊ शकते. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.